नांदेड महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात राजकीय वातावरण तापवणारी एक खळबळजनक घटना समोर आली. प्रभाग क्रमांक 1 मधील काँग्रेसच्या उमेदवार सारिका भालेराव यांचे पती शिवाजी भालेराव यांच्यावर अज्ञात इसमांनी जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय. सुदैवानं या हल्ल्यात शिवाजी भालेराव थोडक्यात बचावलेत. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मिळालेल्या माहितीनुसार नांदेड शहरात मंगळवारी रात्री उशिरा ही थरारक घटना घडली. तोंडाला रुमाल बांधून आलेल्या तीन अज्ञात इसमांनी हातात तलवार घेऊन शिवाजी भालेराव यांच्यावर अचानक हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हल्लेखोरांनी तलवारीचा वार केला, मात्र सुदैवानं हा वार चुकल्यानं शिवाजी भालेराव यांचा जीव थोडक्यात बचावलाय. घटनेनंतर हल्लेखोरांनी घटनास्थळावरून पळ काढलाय. या प्रकारानंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. घटनेची माहिती मिळताच नांदेड पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा केलाय. हल्लेखोरांचा शोध सुरू केलाय. महापालिका निवडणुकीच्या तोंडावरच काँग्रेस उमेदवारीच्या कुटुंबावर हल्ल्याचा प्रयत्न झाल्यानं या घटनेला राजकीय वळण लागण्याची शक्यता वर्तवली जाते. सदर प्रकरणाचा सखोल तपास नांदेड पोलीस करत असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी सुरू आहे.
काय नाव आहे, कुठल्या पक्षाकडून आपण उमेदवार लढताय, नेमकी काय घटना घडली?
मी शिवाजी भालेराव, माझी पत्नी सारिका उभं टाकलेली आहे तरोड्यामधून. आम्ही प्रभाग क्रमांक 1 आहोत, वंचित काँग्रेसचे उमेदवार आहोत. अचानक प्रचार संपला, येऊन बसलो. <clears throat> बसल्याच्या नंतर अचानक 3 मोटरसायकलीवर हत्यार घेऊन तलवारी होत्या. एक गाड्या धूळ त्यानं एकदम आल्या, तलवार मारायला गेले. मी डिफेन्समध्ये खुर्ची गेली, खुर्ची तुटली, तलवार कंप्लीट माझ्या मानावर बसू लागली. पडून मी असं खुर्ची आडवी केली. मग नंतर काही जण पळत आले आणि मला वाचवलं. त्यांच्या चप्पल बुट इथं पडलं. कसा उभं टाक हे करतोस, उद्या प्रचाराला कसा निघतोस, तुझा बियाणी करून टाकू म्हणून मला म्हणले साहेब. सीसीटीव्ही फुटेजमध्ये तलवारी दिसायले त्यांच्या, सर्व दिसायले. कसं तू उद्या मतदान करतो, निघतोस बाहेर, लय भाषणे ठोकायला हे करतोस म्हणून तुझा करता कांड म्हणून म्हणले. कृपया मला प्रशासनावर, पोलीस प्रशासनावर पूर्ण भरोसा आहे. आमच्या गरीब उमेदवाराला आम्हाला न्याय द्या. मीडियाला एक विनंती आहे की मी कार्यकर्ता आहे, प्रत्येकाच्या सुखादुःखामध्ये जाऊन जाणार माणूस आहे. समाजासाठी सगळ्याला कुठल्याही वेळेवर जातो, मात्र माझ्यासोबत असं मला वाटलं ना एकदम जर खुर्ची जरी अडवून केलं नसतं माझ्या मुंडी उडाली असती साहेब.
काय व्यक्तिगत कारण आहे?
काही नाही.
कुणावर शंका आहे तुम्हाला? कुणावर शंका?
काय शंका म्हणावं साहेब, काही मला काय नाही, मला तोंडाला परणे होते, कसं बोलू साहेब. आणि पूर्ण क्रिमिनलच वातावरण झाले साहेब. हे लोकशाही राहील ना साहेब, कसं इलेक्शन चाललं काय बघालो.
आम्हाला न्याय द्या.
न्याय द्या.
मीडियाला न्याय एक विनंती आहे, खरोखर इथली गुंडागर्दी बद्दल मला खरंच
माझ्या लेकराला
बरं, या प्रकरणाबद्दल काय आपण तक्रार वगैरे केली आहे काय?
वाचवा.
नाही. आता मी काय म्हणलं बाबा, मी जातो तक्रार करायला तयार आहे. पोलीसवाले मला म्हणले इथून तुम्ही चला, पण समाज सर्व लोक म्हणत आहेत डॉग स्पॉट आणणार, पहिल्या आरोपीला पकडल्याशिवाय इथून हे करत नाही. इथं आरोपी तर आपल्या समोर 15 मिनिट झालं, पण अजून इथं कुठलीच म्हणजे झालं नाही. ते माणूस मेल्याच्या नंतर येणार आहेत का डॉग स्पॉट आणि नंतर हे करायला? हेच आरोपीला इथून काय खोटे अफवा पकडलं हे झालं असं बोलत आहे, मात्र काहीच हे नाही. त्याचं फुटेज आहे, 3-4 फुटेज मध्ये आलाय, फुटेज मध्ये तलवारी दिसायला साहेब.
माझ्या लेकराला वाचवा.
काय तुम्ही पोलिसांशी संपर्क वगैरे केला काय?
माझ्या लेकराला द्या.
मी 112 नंबरवर कॉल केला, आमच्या पक्षाचे नेते रामदास पाटील आमचे, यांना फोन केला, त्यांना बोललो, खासदार साहेबांकडे हे केलं.
माझ्या लेकराला संरक्षण द्या.
नाही, पोलिसांनी काय सांगितलं तुम्हाला?
पोलिसांनी काय फुटेज मागितलं आणि ठाण्यावर चला म्हणले. मी जाऊ लागलो, लोक पब्लिक जाऊ देत नाही साहेब. इथं पहिलं स्पॉटवर डॉग स्पॉट आणा आणि त्याचा पाठलाग करा, असे विनंती आहे साहेब सर्व. कारण का दिवसा ढवळ्या जर असा हमला होत असेल एका उमेदवारावर तर सर्वसामान्य पब्लिक किती दहशतमध्ये याच्यात जगत आहे.
तक्रार देणार आहेत तुम्ही कसं काय?
देणार आहे साहेब, मला पोलीस प्रशासनावर भरोसा आहे, मला संरक्षण पाहिजे.
माझ्या लेकराला.
आणि